आधार कार्ड संदर्भात एक महत्वाची बातमी आहे.
तुमचं आधार कार्ड बंद होणार. सरकार आधार कार्ड बंद करण्याची तयारी करतंय असा दावा केला जातोय. आधार कार्ड बंद होणार काय दावा केलाय पाहूया.
आधार कार्ड असणाऱ्या सर्वांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एक ऑगस्टपासून आधार कार्डवर तीन नवीन नियम लागू. आधार कार्डचा जर पहिला नियम मोडला तर एक हजार रुपये दंड होणार आहे. आधार कार्डचा जर दुसरा नियम मोडला तर चार हजार रुपये दंड होईल. आणि तिसरा आणि सर्वात भयंकर नियम हा बँकेच्या संदर्भात आहे. तुमचं खातं तुम्ही बँक खात्याला जोडलं असेल तर तुम्हाला पैसे काढता येणार नाही आणि दहा हजार रुपये दंड होणार. तिसऱ्या नियमाअंतर्गत जर तुम्ही बसले नाही तर तुमच्या सगळ्या योजना बंद होणार. तुमच्या नावावर सुरू असणाऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही आणि इथून पुढे कोणत्याही योजनेचा लाभ घेता येणार नाही, कारण की तुमचं आधार कार्ड डायरेक्ट बंद केलं जाणार. एक ऑगस्टपासून आधार कार्डवर नवीन नियम लागू होत आहेत. यामध्ये अनेकांची आधार कार्डची सुविधा बंद करण्याचा निर्णय आता सरकारने घेतला आहे. वाढत्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी सरकारच्या माध्यमातून आधार कार्डवर नवीन तीन नियम आता एक ऑगस्टपासून लागू करण्यात येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचा पहिला नियम लागू होतोय तो म्हणजे बँकेच्या संदर्भातील आलेला आहे. तुम्ही जर तुमच्या आधार कार्ड बँक खात्याला लिंक केला असेल तर तुमच्यासाठी अर्जंट सूचना सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. जर बँकेच्या खात्याला आधार कार्ड तुम्ही लिंक केलेलं असेल तर तुम्हाला एक ऑगस्टपासून बँकांच्या काही सूचना देखील आता देण्यात आलेल्या आहेत. हे नागरिक आता या सूचना पाळणार नाहीत, त्यांची आधार कार्डची सुविधा पुढील पाच वर्षासाठी बंद करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे आधार कार्ड असेल आणि बँकेच्या खात्याला जर ते आधार कार्ड लिंक केलं असेल तर तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. यामध्ये State Bank of India, Maharashtra Bank, Bank of India, Post Office, Bank of Baroda, जिल्हा मध्यवर्ती बँक अशा सर्व बँकेतील ग्राहकांनी आधार कार्ड बँकेला जर लिंक केलं असेल तर तुम्हाला बँकेचे व्यवहार एक ऑगस्टपासून आता करता येणार नाहीत, कारण आधार कार्डवरच तीन नियम लागू करण्यात आले आहेत आणि हेच आधार कार्ड बँकेच्या खाते क्रमांकाला लिंक असतं. त्यामुळे जे जे नागरिक याचं पालन करणार नाहीत त्यांची आधार कार्डची सुविधा पुढील पाच वर्षासाठी बंद करण्याचा निर्णय आता सरकारने घेतला आहे. वाढत्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी सरकारच्या माध्यमातून आधार कार्डवर असे तीन नियम लागू करण्यात येत आहेत, ज्याचं पालन करणं प्रत्येक बँकेच्या खातेधारकाचं काम आहे असं सरकारच्या माध्यमातून आता सांगितलंय. त्यामुळे सर्वांनी आधार कार्डवर लागू करण्यात आलेले तीन नियम कोणकोणते आहेत लक्ष देऊन बघा. दरवर्षी ऑगस्ट महिन्यांमध्ये सर्वात मोठे बदल होत असतात, त्यामध्येच आता आधार कार्डच्या बाबतीत लागू होत आहेत तीन महत्त्वाचे नियम. या नियमाचं पालन न करणाऱ्या लोकांचे आधार कार्डची सुविधा बंद करण्याचा निर्णय आता सरकारने घेतला आहे.
एकशे चाळीस कोटी जनतेला आता मोठा धक्का बसणार आहे. मग आता यामध्ये पेन्शनधारक असतील, लाडक्या बहिणी असतील, शेतकरी असेल, ज्येष्ठ नागरिक असेल किंवा देशातील कोणत्याही बँकेत जर तुमचे खाते असेल आणि तुम्ही तुमच्या बँकेच्या खाते क्रमांकाला आधार कार्डचा नंबर आहे तर तो नंबर लिंक केलेला असेल तर तुम्हाला आता मोठ्या अडचणींचा इथून पुढे सामना करावा लागू शकतो. कारण आधार कार्ड हे बँकेला लिंक असतं, त्यामुळे प्रत्येक योजनांचे पैसे बँकेत आता येणार नाहीत. मग तुमची पीएम किसान योजना असू द्या किंवा कोणत्याही योजना असू द्या, हे बँकेमध्ये पैसे येण्यासाठी इथून पुढे प्रॉब्लेम असणार आहे. तसेच तुम्ही पेन्शनधारक असाल किंवा ज्येष्ठ नागरिक असाल किंवा तुमच्या कोणत्याही देशामध्ये आता देशातील कोणत्याही बँकेमध्ये खाते असेल तर त्यामध्ये आधार कार्ड जोडलेलं असतं, तर तुमच्यासाठी अर्जंट सूचना सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आल्या आहेत. त्यामुळे सर्वांनी लक्ष देऊन बघा आधार कार्डच्या बाबतीत कोणते नवीन नियम या ठिकाणी लागू करण्यात आले आहेत. आता बघा, प्रत्येक व्यक्तीकडे आधार कार्ड हे असतेच. तुमच्याकडे पण आधार कार्ड असेल तर आत्ताच तुम्हाला सावधान व्हायचं आहे आणि या तीन नियमांचं पालन तुम्हाला नक्की करायचं आहे. अन्यथा तुमच्यावर कारवाई तर होणारच, वरून पुढील पाच वर्षासाठी आधार कार्डची सेवा बंद करण्यात येणार आहे. आणि एकदा का आधार कार्डची सेवा बंद झाली की तुमच्या योजनांचे पैसे बँकेमध्ये येण्यासाठी इथून पुढे अडचण येणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. कारण आधार कार्ड बँकेला जोडलेलं असतं आणि आधार कार्ड बंद झाले तर बँक खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. त्यामुळे आधार कार्डवर आता कोणते कोणते नवीन तीन नियम लागू करण्यात आले आहेत याची संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. आता बघा, आता आम्ही जे तुम्हाला आधार कार्डवर तीन नियम लागू झालेले सांगणार आहोत त्याचं पालन तुम्ही नक्की करायचं आहे. आता या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये सरकारने सर्वात मोठे बदल ते आहेत ते केले आहेत. तशाच प्रकारचा मोठा बदल आधार कार्ड धारकांना लागू केलाय. आपल्या जवळ असलेला आधार कार्ड अतिशय महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, त्याच्याशिवाय कोणतेच काम पूर्ण होऊ शकत नाही.
तुम्हाला तर माहीत असेल, तहसीलदार कार्यालयापासून, जिल्हाधिकारी कार्यालयापासून बँकेतील सर्व काम कुठलेही असू द्या, तुम्हाला आधार कार्ड हे पहिल्यांदा लागतं. पहिल्यांदा तिथे विचारतात की त्यामुळे तुमचं आधार कार्ड आहे का, तर तुमच्याजवळ आधार कार्ड नसेल तर तुमचं कोणतंही काम होत नाही. त्यामुळे आधार कार्डवरील तीन नियम हे समजून घ्या. तुम्ही जर बँकेतून पेन्शन घेत असाल आणि तुम्ही आधार कार्डवरील तीन नियम जर पाळले तर तुमची पेन्शन येण्यामध्ये इथून पुढे अडचण येऊ शकते. त्यामुळे जर हे नियम पाळले नाही तर तुमची पेन्शन येण्यामध्ये इथून पुढे अडचण येऊ शकते, हे तुम्ही लक्षात ठेवा. तसेच तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे घेत असाल तर तुमचा हप्ता येण्यासाठी अडचण येऊ शकते. तसेच तुम्ही शेतकरी असाल आणि पीएम किसान योजनेचा हप्ता येण्यामध्ये जर वाट बघत असाल तर यामध्ये सुद्धा आता अडचण इथून पुढे येऊ शकते. तसेच तुमचे देशातील कोणत्याही बँकेत खातं असेल, बँक अकाउंट असेल आणि तुमच्या बँक खात्याला तुम्ही आधार कार्ड नंबर लिंक केला असेल तरी देखील तुम्हाला मोठ्या अडचणींचा सामना इथून पुढे आता करावा लागू शकतो. उदाहरणार्थ, तुम्ही तुमच्या बँकेचे खाते स्टेट बँकेत खोललं असेल, महाराष्ट्र बँकेत खोललं असेल, पोस्टात खातं असेल, एखादी एफडी काढली असेल, आधार कार्ड जोडलं असेल, तसेच बँक ऑफ इंडियामध्ये जर तुम्ही खातं उघडलं असेल आणि या सर्वांना आधार कार्डची जोडणी केलेली असेल तर आधार कार्डवर सरकारने लावलेले तीन नियम तुम्हाला नक्की या ठिकाणी पाळायला सरकारने आता सांगितलेलं आहे. बघा, आधार कार्ड हे प्रत्येक कामासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे जर नसेल तर कोणतंच काम तुमचं होऊ शकत. त्यामुळे सरकारच्या डोळ्यासमोर या आधार कार्डच्या बाबतीत अनेक गोष्टी चुकीच्या उघडकीस येत आहेत. जसे की काही दिवसापासून आधार कार्डमध्ये होणाऱ्या फसवणुकीच्या घटना आता सरकारला समोर येत असल्याचे या ठिकाणी आता लक्षात येत आहे. आपण आधार कार्ड बऱ्याच ठिकाणी देतो, परंतु आता अनेक लोक त्याचा गैरवापर करताना सरकारच्या निदर्शनास आले आहे. अनेक ठिकाणी आधार कार्ड वापरून एखाद्याच्या नावावर कर्ज घेतल्याच्या सुद्धा घटना आता समोर येत आहेत. तसेच आधार कार्ड वापरून पैसे उकळण्याच्या घटना सुद्धा सरकारच्या डोळ्यासमोर आता आल्या आहेत. त्यामुळे आता बघा, आता ऑगस्ट महिन्यापासून नवीन त्या ठिकाणी आता ऑगस्ट महिन्यापासून आधार कार्डवरील तीन नियम सरकारच्या माध्यमातून आता लागू करण्यात येत आहेत, जे सर्वांना बघणं आता बंधनकारक आहे. कारण त्याशिवाय तुमच्या आता तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक असल्यामुळे हे आधार कार्डचा नंबर लिंक असतो, त्यामुळे योजनांचे पैसे येणार नाहीत. पेन्शनधारक असतील किंवा कोणतंही काम तुमचं आता आधार कार्डची सेवेवरील हे तीन नियम न पाळल्यामुळे, हे काम न केल्यामुळे त्या ठिकाणी होणार नाहीत. त्यामुळे सर्वांनी तीन नियम लक्षात ठेवायचा आहे. बघा आता बोटांचे ठसे. बघा बोटांचे ठसे जर तुम्ही आधार कार्डला आधार कार्ड काढताना बोटांचे ठसे दिलं असेल तर त्यावरती नियम आहे, लक्ष देऊन बघा. बघा आता बोटांचे ठसे अनेकदा बऱ्याच जणांची फसवणूक आता होऊ लागलीय. बघा बोटांची जे ठसे जे असतात आधार कार्ड काढताना तुम्ही दिलेलं असतं तर ते त्या ठिकाणी आता यावरती चोरी होऊ लागलीय. फसवणारी लोक आता फसवणूक जी करतात म्हणजे तुमच्या बँकेतील पैसे काढून घेतात. आता तुमच्या मोबाईलवर ओटीपी देखील येत नाही. त्यामुळे हे नियम जर लक्षपूर्वक बघितलं नाही तर कदाचित तुमच्या बँकेच्या खात्याला देखील आता प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे बँकेतील पैसे काढता पण येणार नाहीत आणि भरता पण येणार नाही. तसेच कोणत्याही योजना जर तुम्ही लाभ घेत असाल तर तो सुद्धा इथून पुढे आता मिळणार नाही. तसेच पेन्शन पण बँकेत येण्यासाठी आधार कार्डवरचे नियम तुम्हाला पाडले नाही तर पेन्शन येण्यामध्ये सुद्धा तुम्हाला अडचण येऊ शकते. अनेक अडचणीचा सामना तुम्हाला इथून पुढे करावा लागू शकतो. त्यामुळे आधार कार्डवर लागू केलेले तीन नियम सर्वांनी लक्ष देऊन बघा. आता पुढे तुम्हाला तीन नियम सांगणार आहे. तुम्ही घेत असणाऱ्या योजनांचा लाभ देखील त्यामुळे हे नियम न पाळण्यास बंद होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओमध्ये आधार कार्डच्या संदर्भातील बदललेले तीन नियम आम्ही आता सांगत आहोत. तसेच आधार कार्डची जी संस्था आहे U I D A I, जिच्यामार्फत संपूर्ण भारतीयांना आधार कार्ड दिलं जातं, तर त्यांच्यामार्फत पण एक तातडीची सूचना तुम्हाला आता देण्यात आली आहे. आता ती सूचना तातडीची सूचना असल्याने न पाळणाऱ्या नागरिकांचा आधार कार्डची सेवा आता बंद करण्यात येणार आहे. आता पहा, आयकर वितरण तसेच पॅन कार्डचा अर्ज करण्यासाठी आधार कार्ड अर्ज नोंदणी क्रमांकाचा यापुढे विचार केला जाणार नाही. पूर्वी आयकर म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न भरताना, त्याचबरोबर पॅन कार्डला अर्ज करत असताना आधार कार्डचा अर्ज नोंदणी क्रमांक त्या ठिकाणी ग्राह्य धरला जायचा, पण आता एक ऑगस्टपासून हे ग्राह्य आता धरला जाणार नाही. दुसरा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे, सर्वांनी लक्ष देऊन बघायचा आहे. सर्वांना सांगत आहे, दुसरा नियम सरकारच्या माध्यमातून आता आलेला आहे. कोणता बघा, त्यामध्ये सूचना सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेत, ते म्हणजे आधार कार्डवर फसवणुकीच्या घटना, चोरीच्या घटना वाढत असल्याने सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे की तुम्ही कोणत्याही कार्यक्रमाला जात असताना एकमेकांच्या हातामध्ये हात देऊ नका, कारण तुमच्या हाताची जी बोटे असते त्यावर जे ठसे असतात तर ती आजकाल चोरली जात आहेत. ज्यावेळी आपण एकमेकांच्या हातामध्ये हात देतो त्यावेळी जर समोरचा व्यक्ती जर चोर असेल तर तुमचा बोटाची ठसे आपल्या हातावर बरोबर ते चिकटवून घेतो आणि तशा प्रकारे चोऱ्या आता होऊ लागल्या. त्यामुळे कोणाच्याही हातामध्ये हात देऊ नये असं सांगितलंय. तुम्ही कोणत्याही योजनांचे पैसे जर आता घेत जर असाल, बँकेला आधार कार्ड लिंक केला असेल आणि ते आधार कार्ड काढून बरोबर दहा वर्ष पूर्ण झाले असतील, म्हणजेच दोन हजार पंधराच्या आधी जर तुम्ही आधार कार्ड काढला असेल तर त्यावरील नाव, जन्मतारीख जी तुमच्या जन्माच्या दाखल्यावरती आहे तीच तुम्हाला एकदा व्यवस्थित आहे का चेक करून घ्यायचं आहे. यामध्ये जर काही चुकीचं जर आढळलं तर तुम्हाला भविष्यात प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आधार कार्ड अपडेट करणं खूप महत्त्वाचं आहे असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. त्यानंतर शेवटची सूचना सरकारने सांगितल्या, जर तुम्ही आधार कार्डचं पॅन कार्ड, बँकेचं पासबुक झेरॉक्स जर त्या ठिकाणी कुठे झेरॉक्सच्या दुकानात जर तुम्ही कागदपत्रे देऊन आता जर झेरॉक्स काढत असाल तर आता तुम्हाला सावध राहायला सरकारने सांगितलंय. बघा, झेरॉक्सच्या दुकानात कागदपत्रात झेरॉक्स काढायला देत असताना सावध राहायला सांगितलंय, कारण झेरॉक्सच्या दुकानामधूनच आजकाल कागदपत्रांची चोरी झाल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलंय की ओळखीचं झेरॉक्स दुकानामधून अशा कागदपत्रांचा झेरॉक्स करा. त्याचं कारण म्हणजे सर्व बँकेतील कागदपत्रे असल्याने तुम्ही त्याची काळजी घ्यायची आहे. आधार कार्डच्या माध्यमातून खूप मोठ्या फसवणूक आता होऊ लागल्या आहेत. त्या फसवणूक होऊ नये म्हणून तुम्हाला काही काळजी घ्यायची आहे. काय करायचं बघा, आधार कार्डच्या वेबसाईटला गुगलवरती जाऊन तुम्ही सर्च करायचं आहे. तर काय करायचं आहे, तुमचं बायोमेट्रिक जे आहे तर तुम्हाला लॉक करायचं आहे. गुगलवर जायचं आहे, लक्ष द्या, माय आधार सर्च करायचं आहे. तिथे तुमचा आधार नंबर टाकून त्या ठिकाणी लॉग इन करून घ्या. आधार सर्व्हिसेसमध्ये खाली जाऊन लॉक बायोमेट्रिकमध्ये सर्च करा आणि तुम्ही तुमचं बायोमेट्रिक लॉक करा. ज्या ज्या वेळेस तुम्हाला बँकेत किंवा सिम कार्ड काढण्यासाठी जिथे आधार गरज लागेल तिथे बायोमेट्रिक लागणार आहे, ते परत जाऊन तुम्हाला अनलॉक करायचं आहे. दहा मिनिटांनी अनलॉक होईल आणि तुमचं काम होत जाईल सुरळीत. बायोमेट्रिक लॉक करा असं स्टेट बँक ऑफ इंडियाने देखील सांगितले, कारण की बायोमेट्रिक जर ऑन असेल तर कदाचित तुमचा अंगठा, तुमचं बोट जर एखाद्या मशीनला लावलं तर तुमची फसवणूक होऊ शकते, कारण या अंगठा हा ठसा असतो, आधार कार्डला जोडलेला असतो, हे लक्षात ठेवा. तर तुम्हाला कोणता ओटीपी सुद्धा येत नाही, तुम्हाला खात्यातले जेवढे पैसे असतील ते सगळे उडून जातील, त्यामुळे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. त्यामुळे बायोमेट्रिक लॉक केलं पाहिजे, जेणेकरून तुमची इथून पुढे कोणतीही फसवणूक होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर हे काम करायचं आहे. आता बघा, सर्व नागरिकांना, सर्व शेतकऱ्यांना, पेन्शनधारकांना, योजना घेणाऱ्याला, लाभार्थ्यांना सरकारनं सांगितलंय की सारखं आधार कार्डवर या ठिकाणी नवनवीन अपडेट सरकार घेऊन येत असतं, नवीन नियम सरकार लावत असतं. त्याचं कारण म्हणजे हेच आधार कार्ड खूप महत्त्वाचं कागदपत्र बनले आणि यावरच बँक खात्यावर कोणतीही अडचण येऊ नये म्हणून सरकार हे नवनवीन नियम लावत असतं, ज्याचं पालन तुम्हाला करायचं असतं. तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.